राज्यात सध्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण याची चर्चा जोरात सुरू असतानाच सिंधुदुर्गात मात्र एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांचा हा व्हिडिओ आहे. मंत्रिमंडळातील काही पदे आपल्याला मिळावीत यासाठी सावंतवाडीचे ग्रामदैवत पाटेश्वर देवाला दीपक केसरकर यांनी गाऱ्हाणे घालतानाचा हा व्हिडिओ आहे. दीपक केसरकर हे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी ग्रामदेवतेचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. त्यावेळी हे गाऱ्हाणे घालण्यात आले.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचं सरकार येऊन या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांना प्राप्त करून देऊन, गृह खातं आणि वित्त खात्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर देऊन या महाराष्ट्रातील तमाम जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना प्राप्त करून द्या. त्याचप्रमाणे या <clears throat> मतदारसंघातील लोकांना जी काय त्यांनी आपली आश्वासनं दिलेली आहेत, ही आश्वासने पूर्ण करण्याची शक्ती प्राप्त करून देऊन मंगल असा आशीर्वाद द्या. सन्मुख ठेवा, रक्षण करा, कल्याण करा आणि सर्वांचं बरं करा. मंगलमूर्ती पाटेकर महाराज की सर्वे जना सुखिनो भवन्तु.
जय.
कल्याण विजय शिवचिंतितार्थ मनोरथा प्रसादेन सर्वे अर्था भवन्तु. आयुष्यवान, आरोग्यवान, शुभ फलवान भवेत्. हो.